चल बाई, मैत्रिणीला फोन तरी लाविते. हॅलो, हा शीतल, काय करते ग? हा का? अगं मागं तो त्या मणक्यात गॅप पडला होता, तर मग तुला नेमका कुठं गुण आला ग? मालिशवाला का? मग तू जायची का त्याच्या का? बाया घरपोच यायचा डायरेक्ट. अगं मग मला तरी नंबर दे ग त्याच्यावाला. हा, अगं माया सुद्धा मणक्यात गॅप पडला ना बाई. पाय बाय, आता कसं काय? आणि तो मेवना काय गप झोपतो का ग? हा, मग त्यांनीच ना बाई दारू पिऊन आला का की 90 त्यांनी मावरच और काही 90 मायावरच संपवायची पार, तुला सांगते. मग या सारख्याच तांगड्यावर करू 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 तुला सांगते, असा मानक्यात गॅप पडला आणि अशी माई पाटण भरली, तुला सांगते, काय सांगू. आ मग पार गळ्यात ना. हा हा, काय सांगते बाई, आडबंगाचे ते नाही म्हणलं तर ते म्हणतं संशय घेत, मग तो कुठं तरी आहे. मग जाऊ दे, मरू दे बाई. हा, मग केलं बाई, मन मोकळं केलं, काय करू. पण ते मन मोकळं पाहिजे ना आता कसं मला बवलं, तुला सांगते. तो असा टीचीत जातो, हिंडतो इकडं तिकडं, आणि मी सारखी मानक्याना कणते. अगं बाई, संडासला जाऊन बसली तरी मुंग्या येत्या, काय सांगू शीतल तुला. हा, नाही बाई, मा नाही दुसरं काय उचलण्याने नाही का, खालवर पाय पडल्याने नाही का, कुठून मी पडेल नाही, काहीच नाही. हा, याच्या जवळ पडून तर झालं या गोष्टी. हा, बरं बरं, मला मेसेज करून दे बाई. हा हा हा, पण चांगला असला तर कर बर का, देख ना आहे का थोडा. हा हा, मग चालेल चालेल. हा, फ्री आहे ना एकदम ना? मग देच तू नंबर पाठवूनच दे आता, मरू दे. हा चालेल, ठीक आहे. हा, काय बाई डोक्याला वैताग झालाय बाई मायावाल्या. हं? एवढा मणक्यात गॅप पडला तरी दादा बाबा खाड करायला नाहीच म्हणतो असा. हा, याला झाली काय झडपण. आलं बाई, हे टुकटुक वाजलं बाई. हा, आला आला आला, लाविते बाई त्या नंबरवर फोन. हॅलो.
हॅलो.
हा, कोण तुम्ही मालिशवाले बोलताय का हो?
हो, मालिश चालेल ना, बोला ना.
बरं बरं, अहो तुमचा नंबर मिळाला मला त्या शीतल मॅडमनी.
कोण दिलं? हा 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 हा, बरोबर, ते करते बरं का माझ्याकडे काय मालिश कर.
हा हा, तर मग मला माझं असं म्हणणं होतं, माझ्या पण मणक्यात गॅप सांगितलं डॉक्टरनी.
हो. बरं.
मग माझ्या बी घरी येशाल का तुम्ही मालिश करायला?
कुठं राहत तुम्ही?
मी इकडेच राहते ना बाई.
बरं, मग तिच्या घराच्या आसपासच आहे का?
हा हा हा,
बरं, येतो ना मी तिकडे आलो ना, येऊ का?
मग येऊन जा ना तुम्ही.
हो, जवळच आलेलो मी, येतो मग.
हा, या या या, कोणला विचारा गजराबाई.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
हा, या या.
हो हो, येतो.
हा हा.
बरं झालं पाहिजे, दोन्ही दगड एका दगडात दोन पक्षी झाले.
तिथंच राहतं का आता? हा, त्यांनी तिथंच सांगितलं. गजराबाई तुम्हीच का?
हा हा, मीच मीच.
तुम्हीच फोन केला होता का?
हा, मीच केला होता.
बरं बरं बरं. कोणी आहे ते?
इकडंच आले होते का तुम्ही आमच्या एरियात?
हं? अहो इथं, हे इथंच होतं, पाठीमागच होतं, पाठीमागच्या गल्लीत.
हा का?
हो.
अहो माझंच ना बाई लय मन का लय हे हो राहिला, डॉक्टर इलाज केला, काहीच गुण नाही तुम्हाला.
हां. हा का? माझ्या पाय बी वर करता येते का?
हा, पाय पाय वर करू करू तर हा परुकाळ झाला, पायांचाच परुकाळ झालाय हा.
हा, नाही, होतं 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 होतं, बरोबर.
मग सारखेच पायवर, सारखेच पायवर, हं?
हा का?
दोन्ही झेंडे सारखे वर. तुम्हाला सांगायचं तोच परुकाळ झाला बाई हा.
अच्छा, म्हणजे म्हणजे अजिबात दमच नाही बा.
नाही नाही, दमच नाही काढीत.
नाही, काही नाही, होऊन जाईल. कुठं जास्त कुठं दुखत?
या इथं खाली, इथं आणि इथं वर, ते सारखं असं हे करून.
हा का? बर. आणि खाली पायाला कुठे लावण्या बिवण्या?
हा, मग इकडं गोळे चढले ना पार.
मांड्या दुखत असतील ना?
हा हा, पोटऱ्या बी दुखात्या आता.
पोटऱ्या खाली? मला तर
ते ना तुमच्या पद्धतीने करा बाई.
आणि मला पहिले चेक करावं लागेल.
आणि करा ना मग चेक मध्ये चला ना.
पण मग कोणी नाही की बाई माणूस बी तुमचं पाहिजे बा, कोणते पाहिजे.
कोणी नाहीये. कायला पाहिजे बाई माणूस, चला मी आहे ना एवढी खंबीर, काय नाही भेव, चला.
हा ना? काय बी हो नाही ना? हा, मग नाही तर मग यायला कोणी यायचं आणि म्हणायचं यांचं काय चालू आहे.
नाही नाही, काय नाही.
आणि मला एक ठिकाणी भीती अशी.
नाही, जाऊ दे, भेटू द्या, चला मी आहे ना.
हा, मी एक गेलो, नेमक्याच बाईची साडी वर केली, पाय वर केले, तिचा नवरा आला, काय चाललंय म्हणजे.
हम्म. अरे देवा, आपलं काय नाही, आपला नवरा एकदम गांगेल वानाच आहे, त्याचं काही नाही त्याचं.
हा, मग त्याच्यामुळं म्हणलं बाबा. हा का? हा, मग काय नाही, तसं असलं मग काय बी नाही.
हा,
मला काय माझं कामच ते.
त्याला बोलून दाखवीन ना लगेच, तोच परू काळे ना बाबा. हा, हाच निस्तार राहिली मी.
अहो गाजराबाई, मी कमीत कमी 10 ते 15 बायाच्या डेली मालिश करतो.
हा ना, आणि जाऊ दे आता, काही नाही, मा नंबर घ्या त्याच्यामध्ये आणि चला बाई, फक्त त्यांच्यापेक्षा माही चांगली मालिश करा, मला गुण आला पाहिजे.
हा, करावंच लागत. हां, तुम्ही अहो तुमच्या एकदम घरासारखे करतो.
न चला मग.
हा, तुम्ही पण म्हणशाल काय मालिश केली बा.
हा.
एकदा का तुम्हाला हात लावला आज मी, तुम्ही समजून चालायचं की तुम्ही मला डेली बनवणार.
हम्म हम्म. हा ना, चालेल मग.
हा, अशी मालिश करेल ना तुम्ही म्हणशाल चायला मालिश आहे का काय.
भारी काम होईल बाई, भारी काम होईल हो.
हो.
लई तुम्हाला सांगते, खाली वाकलं लवणं झालं तरी दुखत, कळ लागती.
हं. आणि तुमचं तुमचं रक्त आहे ना असं बळबळा बळबळा नसायचं होईल.
हा ना, मग बरं आहे बाई, तेच तेच तर महत्वाचं आहे.
हा, एकदम पुन्हा टेन्शनच घेऊ नका तुम्ही. कुठं इथंच पडते का? का मध्ये मध्ये चला, मग मध्ये चला.
नाही नाही, मध्ये चला ना बाई, इकडं कसं असं वरदुऱ्या करत्या.
हा, या बा, या अशा आपल्याकडे अलग अलग बाटल्या आहे मालिशच्या. आणि तुम्हाला एक देऊन जाईल, ही तुम्हाला देऊन जाईल.
हा हा हा, चालेल चालेल.
मग तुम्ही कधी कधी तुम्ही तुमच्या हाताने करू शकता. हं?
हा चला,
चला मध्ये चला. सोय आहे ना मस्त.
आहे ना, आहे, या मध्ये या.
लाईट बीट चालू करा ना.
लाईटीची काय गरज आहे, लाईटच गेली आहो.
हं? नाही, मला दिसलं पाहिजे ना.
हा का, मग हा ये ये ये.
हे बटन दाबून पहा ना. हेच आहे का?
हा हाय हाय हाय, आहो जायला होती मागाशी.
हा, आहे काय? अरे हा ना, झोपा मग काय.
हा हा का, इकडे झोपू ना.
हम्म. हो,
आता कसं झोपावं लागन हो?
आता सध्या तुम्ही पहिले पालतं झोपा, मग उताना करतो नंतर तुम्हाला.
हा ये बाई ग,
हं.
होईल का सोयीस्कर? खाली पडा तिकडं.
खाली पडले तर चांगलं राहील.
थांबा. हा, मग इथे झोपा मग, थांबा.
हा ना.
ये.
जमलं पाहिजे ना तुम्हाला बी, जमलं पाहिजे ना मग.
हा, मलाही जमलं पाहिजे. झोपा अशा.
तुम्हाला जमलं पाहिजे ना बाई.
हा,
मग हे पा आता जमत आहे.
झोपा अशा मस्त.
Bye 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 bye. लईच दुखत हो, लईच दुखत, काय सांगू.
हा, बरं का
ए बाई.
इथं?
हा हा हा, तुमचा हात मग
हा हा ना, या इथं.
लय जीवाला बरं वाटत सुटलं.
बरं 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 बरं, थांबा 2 मिनिट.
हम्म.
मला तर वाटतं इथून इथून सुरुवात कराल तुम्हाला.
हा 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 हा, बाई लय बरं वाटू राहिलं.
या इथं ना. बरं वाटलं ना आता? हां, मग ते पार वरून मोकळा करीत नाही मला बरं का.
हा ना, पाठीवरून ना.
हो हो, चांगले अशा अशा एकदम भारी मोकळ्या करतो.
करा करा बाई. आई ग.
बरं वाटतं का?
हा,
भारी वाटतं ना आता?
तिथंच गॅप पाडला ग बाई, सारख्याच तांगड्यावर सारख्याच तांगड्यावर.
हा हा, कसं वाटतं आता?
लय छान वाटतं.
या या,
आ, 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 आई ग, ई बाई,
भारी वाटतं ना आता? आता पायवर करता, पायावर करा आता.
इकडं वरती बी केली असती ना ती.
हा, पायावरती करा, पायावरती करा.
आई, आई, आ, आ, लय बरं वाटलं.
कसं काय वाटलं आता?
आई ग.
कसं काय वाटलं? आपलं काम आहे ना, आपलं काम असले निवार आहे.
आ, ई बाई ग, आई, इकडं वरती पण ओ बाई.
बाई अशी ना बरं का. इकडे बे, इकडे बघ राहिले.
हा हा आ, ई बाई. आ, आई ग, आई.
काय रे? उठ.
आ, ई बाई, काय हो?
अरे ओ गाजरबाई, काय कार मारू राहिला?
ए आहो,
कार मारू राहिला?
काय?
अरे
तुम्ही का पिऊन आले का काय?
कार मारू राहिला?
वा माग
हा?
बापरे,
पिऊन आले का काय?
हा? हा?
हा,
काय झालं? पोटात मारले डायरेक्ट.
मला बायको एवढा आडावाडा चालला इकडं.
काय आलं वाटत?
हा? ते खाली पडे, तू वरून
मी करीत होतो,
मग ती का काय डिलिव्हरी होत होती का काय?
पडेल. हं? तू खाली पडली, त्याला वरून घेतलं का पडून?
मग वरून वरून करायला लागत ना. अरे अरे,
मी म्हणलं मला म्हणजे आता मला सवय नाही राहिली. हं?
तुम्ही का काय येडे बिडे झाले का काय? द्या इकडे ती उशी टाका खाली.
मग सवय नाही राहिली मला, हाऊस नाही.
अहो तुमच्या पायी तर या थराला गोष्टी आल्या, पार कंबार उगाळलं तुमच्या कार्यक्रमान पायी, पार कंबार उगाळलं.
का तुमचं लपडं गावापासून मला सांगा पाहिलं.
लपड नाही ना,
ते गंज आमच्या शाळेपासून काय बोलू राहिले आणि काय वागू राहिले.
लपडं गावापासून लपड.
अव शितलीला फोन केला होता, शितलीने मला त्यांचा नंबर दिला, ते मालिश करत्या, हे मानक्यातला गॅप काढी त्या.
हा का? शिकली नाही याच्या बाई नवरा काढून दिलाय.
आता सुरुवातच केली होती मी, पहिलाच टाइम होता
हा हा का?
तुम्ही काय वागू राहिले आणि काय नाही काय नु,
म्हणून जास्त घागत होती ती.
तो का पाऊंडच घेईन मी आता.
नाही नाही, थोड्या वेळ नसतं आले ना आता.
हम्म.
तर मा कार्यक्रम बराबर झाला असता व्यवस्थित.
हा,
आणि तू लिहून गेलास ना संध्याकाळी हात नको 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 नको, मला सवय नाही.
आता मी आहे ना साडी वर करून मग करणार होतो असं व्यवस्थित, पहिले मागून मग पुढून.
मागून जर म्हणे हिला लय मूड लय मूड.
हा ना.
हॅलो.
अहो मग आता हे कंबर पार मायावाला डिल्ल झालं तुम्हाला सांगते.
बरं जा झोप झोप झोप, त्यांच्या काही नाही लागत आहे.
मग तुम्ही बसा जरा पहा मी कशी करते आणि कशी नाही.
जाऊ ना, करून करून घेऊ ना. मी तुमच्या समोर करतो.
हा, मग मग याच्यासारखं मी संध्याकाळी करायचं का?
बरं एक काम कर.
हा मग तुम्ही, अहो तुम्ही जर हेच पहिलं केलं असतं तर मला काल त्यांना बोलवावं लागलं असतं.
बरं गाजरा ऐका ना,
मायवाला हे ती टेन्शनच राहिलं नसतं, म्हणजे तुम्हाला तुमचा रोजचा कार्यक्रम चालला असता.
एक काम करा तुम्ही, आता मी कसं करतो पा, मग तुम्ही रोज करीत जा.
नाही, मला नाही कपडे माझ्या.
नाही आता मी करून दाखवतो ना कसं करायचं ते, मी पहिले करून दाखवतो.
मग कपडे काढू का तसंच?
मी साडीवर करून करतो.
कपडे बिपडे नको काढू.
एवढी साडीवर केली ना बरोबर काम होऊन जाईल.
तसेच करीत होते
हा ये बघ, ये
हा का?
तर तुमच्या लय पोटात पोट गोळा उठला.
बघ, या तेल पा, मी तेल टाकून करतो डायरेक्ट.
नाही, आम्ही तसंच करतो, आम्ही कोरडच करतो.
मग त्या कोरड्या वारड्या ना तर या थराला गोष्टी आल्या मायवाल्या.
काय करायचं गजराबाई, काय करायचं म्हणून राहिले?
येडे बाई ते.
मी मालिश करतो,
हा का?
मालिश करतो मी. अहो आता नसा सगळं मोकळा करून दिला आता मी.
बरं झोप, बरं मला पाहून देस, नाही तर आता आहे ना तुला तुला ना डोक्यात दगड टाकलं होतं गाडी.
हा ते मारेल बिरेल मग त्याचा भरोसा नाही आहे. अहो नाही मग मी नाही करणार मग, नाही मी चाललो मग, जाऊ द्या.
हा.
अहो करू द्या ना त्यांना मालिश, पैसे द्यायला काय चुकणार आहे का?
हा नाही मी चाललो मग, जाऊ द्या.
मग त्याला त्याला करून द्यायचं, पैसे द्यायचे.
मी आता जसं करील ना तुम्ही रोज तसंच करीत जा.
हा
मग तुम्हाला मला पैसे द्यायचे बी बरं मी फुकट करीतच नाही,
मग
बरं कर बरं, मला पाहून दे.
पैसे घेतो पैसे.
हा कर बरं, कसं करतो मला पाहून दे. पड का उतानी पडत का पालती पडत?
ते मारणार बिरणार नाही, मारणार बिरणार नाही ना.
मी पडते बरोबर. नाही मारणार, नाही मारणार, नाही नाही.
मी आता देखता पाहत.
हो ते औषधाचे बाटले त्याच्यामध्ये. झोपा तुम्ही झोपा.
कशी उतानी का पालती?
हा आधी पालथी पाडतो आणि मग उतानी करतो मग.
हा पालथी पाडा चांगलं मला.
तुम्ही डोळे बिळे लावून घ्या.
हा
अहो तुम्ही डोळे लावा ना, ती बाई लाजल मग. डोळे उडू नका. हा डोळे आठ ठेवा.
साडी वर ना करू बरं का.
इकडून पार मानेपासून सुरुवात करावाय.
हा
साडी थोडे लांबून
आता लांबून काय आता हायवे ना करू, दाबावं लागत त्याला.
आता थोडा धक्का लागणारच आहे ना मग.
मला बी वाटरायला
खाली हात घालून पाठी खाली कुठे जंपर मध्ये हात घालतो?
हा ते अहो गाजराबाई काय करावं आता या माणसाला?
अहो दाबू द्या ना, बरोबर दाबू राहिली ती.
कुठे जंपर मध्ये?
अहो उलट ते मी ते ब्लाऊज ठेवेल, ते ब्लाऊज काढावं लागत,
हम्म
मग तुमच्या मोकळा हात येत असेल मग.
काढून टाकावं लागत ते. मी काहीच ठेवत नाही अंगावर कपडा.
बरं करा करा.
काय तमाशा बा.
ते खाली नका हात जाऊ देऊ.
गाजराबाई सांगा हो.
ती असंच आहे बाई, काय सांगू.
हे करू नको गले.
ए बाई गो, ई देवा, आ आ आई ग, बापरे, ई बाई,
तुम्ही जर झोपले ना तुमचं सुद्धा कार्यक्रम करून टाकेल मी एकदम भारी.
हळू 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 हळू.
आ
अरे काय करावं आता?
तिला कणच सुटली लय कणच.
आ आ एवढं बाहेर नका
हळू हळू हळू.
ई बाई, आ
पैसे द्या नाही द्या, हळूहळू चोळा तिला. माय बायको तर मी तिला एवढं चोळीत नाही.
आपण आज चोळावं लागत यावा या इथं इकडे इकडे जास्त रक्त यावं यावा
आ आ आ हळूच ना, आ, हळूच ना, आई गं,
यावा यावा हे ही नस दाबेल पा.
आ
तुम्ही असं नाही दाबते का?
हं?
नाही.
अहो या बा रोज असं दाबीचं.
हातमध्ये जाईल, हातमध्ये जाईल.
हो आता साडी मी आता त्यासाठी साडीवर नाही केली, मग घाम आला पाहिला का मला?
आई ग,
थोडी साडीवर करू का? हं?
मला सुद्धा खाली घाम आला.
थोडी करा.
मध्ये हात घालतो असा.
हा, लय मध्ये नका हात घालू हो का.
अहो नाही ना, वरचीवर करतो मी. या बा इकडे बा,
तुळू खाली करा, तुळू खाली करा.
फक्त गुडघ्यापासून खाली.
गुडघ्या खाली किती करा.
गाजराबाई वरती चालेल का मग? असं ते वर राहून जाईल ना मग तसेच ते गोळ्या तसेच राहून जातील.
बापरे.
थांबा, चांगलं करणार असं मस्त पैकी.
हा, थोडं हळूहळू.
नुसतं दाबावं, तसं नका वडू.
तिला फक्त दाब नाही आवडत, करणं नाही आवडत.
हा.
तिला दाबला ना, तिला किती दाबा, दाबायला कटाळा पण तिला करायला आवडत नाही.
अहो ते त्याशिवाय मोकळा नाही होणार ना असा.
ए बाई.
अहो करावंच लागत, त्याशिवाय कसं काय जमायचं राव? नाही ते पहिले पेशंट असं भेटलं मला, कोणी नाही म्हणत नाही करायला.
हा का? पण
अहो बायाच्या नवऱ्या समोर करतो मी.
तुम्ही माग त्या बोकांडी बसले होते ना,
हो मग ते बसावंच लागत.
त्यांना त्यांना बसून दाखवा, त्यांना विश्वास नाही म्हणावं.
या बा इकडे बा, या बा, असं बसावं लागत माहिती का, असं असं करावं लागत.
इकडे पहा बरं. हं.
थोडे माग बसायचे ना.
कसं करावं लागत त्यांना दाखवा बरं.
या बा असं पाहिले का?
आ, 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 आ,
तेव्हा बाई हा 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 करते. या बा.
नाही असं लावणी ना करा, बसू नका ते डायरेक्ट.
आ, आ.
हो
अंतर राहून द्या मध्ये, तिचं अंतर राहून द्या.
हाय ना, मग अंतर आहेच ना हो. मी टच नाही हो देणार, घाबरू नका.
आई गं.
पाहिलं किती घाम आला, बा घाम निघूस तर करतो डायरेक्ट.
नाही चांगले.
मग
आ, बाई.
तुम्ही एक टाइम करायचे किती पैसे घेते?
एक टाइम 500 रुपये.
नाही एवढं नाही. ए गजरे उठ, गजरे उठ.
हा
काय झालं?
तो 500 मागतोय, 500 मागतोय.
पण माझ्यावर आली ना, माझ्यावर आली गजराबाईला.
मी दीड बरोबर त्यांना वळून आवरा.
हा
बोल.
अहो घाम पाहिलं किती आला मग.
नाही गावाला
अहो घाम येऊस तर करतो मी टपा टपा. या बा घामाचे पैसे पाहिले का?
नाही घ्या ना उरकून तुमचं.
कपडे काढू का मी बी?
नाही
तुमच्या घरातले गरमटो राहिले.
कपडे काढले तर तरी चालेल, पण मग मधून पॅन्ट बिन आहे तुम्हाला?
नाही मला आहे, पण ते गाजराबाईची काढावं लागतील ना.
नाही तिचे राहून दे, तुमच्या काढून.
आणि तुम्ही बाहेर जा नाही थोड्या वेळ. गाजराबाई यायला थोड्या वेळ बाहेर पडते का?
आता आजच्या दिवस जाऊ द्या, ते इडं हजर आहे.
बरं आजचे दिवस राहा तुम्ही. हां म्हणजे नसले की मग बोली जा.
मग पुढच्या टायमाला आहे ना मग, हा मग तुमचे कपडे.
मग आपण दोघांना कपडे काढून करी जाऊ डायरेक्ट,
हा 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 हा.
मग ते सोपं पडत थोडंसं ना.
मग
बरं अजून किती राहिले उरकायचं?
हो अजून लय राहिले.
उरकू राहिले व बाई.
थांबा आता मग आम्हाला कसं एक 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 नस अशी दिली करावं लागत ती.
आ
येत असं आता मी शिकलोय, मी
हा हा
आ
संध्याकाळी तसं करणार आहे.
हा हा का?
हम्म
म्हणजे माझे फोटो पाय पडेल बा आता.
हम्म
आ आ.
गाजराबाई पहा बा आता ते म्हणते मी करणार आहे म्हणून.
अहो याला काय जमत आहे?
हं?
कोणाला 100% मी करणार आहे संध्याकाळी असंच.
आ
हा ना.
हा मी कपडे काढून करीन.
लय भारी केलं बाई. ए बाई.
त्या बघ बाई खुशच होती डायरेक्ट. मी जर केलं ना एकदा,
आ
हम्म
त्या बघ गाजराबाईला विचारा तुम्ही.
आ आ आ
तुमचं लग्न बिग्न व्हायले का नाही?
मग पहिले
व्हायले.
आ.
कुठली मंडळी?
मंडळी आमची आपली साताऱ्याची.
हा ना.
बाई बायकोचा काय कधी टाइम येत नसेल बाई मालिश करायचं तुम्हाला.
हा? नाही नाही, बायकोला नाही गरज पडत बा.
हा ना, तुम्ही इकडे 10-15 बायांचं रोज उरकान उरकी त्या.
हा ना, हे रोज आता बायाला मालिश करू करू दिवसभर थकून जातो माणूस.
हा
तुम्ही सगळ्या माझे पाहते बा.
हा, पावसला त्याशी इलाज नाही.
बाई
मांडे दांडे सगळे.
सगळं सगळं सगळं.
आता आज फक्त पालथीच मालिश करायची का?
बरं, मी बायाला घरी जाऊ जाऊ करतो डायरेक्ट.
काय म्हणती?
का हो भाऊ, म्हणलं आज फक्त पालथीच मालिश करायची का?
हा, नाही ते आता ते करून देणार ना.
उद्या उद्या उता नाही का?
होता नाही पडा बरं. माझं रुमाला कुठे गेला काय माहिती बा. घाम पुसत होतो. हा, हाय हाय हाय.
काय कोडा करायचं का रुमाल?
हा नाही, थोडं हे घाम पुसून घ्यावं लागतं ना, लयच गरमट हो राहिली रे.
कोडा करायचं पण.
मला फार घाम आला बाई खाली.
हम्म?
आणि आताची माझी थोडी हळूच करा वरून.
का बरं? हा, ते पायवर करायला लागतील.
तिला वर करतो करतो आज झाले.
गुडघे बस खालीच करू का मग?
हा, गुडघ्या खालीच करा.
हा हा.
बाय असं पाय सरळ करा ना, मग ते जमल
ए
ई बाई, ई बाई,
का नसतं एवढं? हा
अगं तांगड्या फाक.
ई बाई ग.
बाई नाही म्हणते, टणटण उड्या मारून राहिली, लाज राहील तुमच्यामुळे ती.
अहो मला पुढून म्हणलं का असंच होत.
हं?
तिचे पाय ना,
पुढून लय त्रास होतो, मागून काय वाटले ना, म्हणजे तुम्ही रोज मागून सवय वाटत.
हा नाही.
नाही तिचे पाय ना वर करू करू तिचे पाय काम
हं.
हा
दुखायचे.
हा का?
अहो तोच पाय जास्त दुखत हो.
हं, हं.
लय बरं वाटू राहिलं जीवाला माझ्या.
लय भारी वाटलं पाहता तुम्ही बी असं करीत जा रोज.
हा अहो यांनी कावा जिंदगीत कधी असं केलं नाही हो.
बाई खुशच झाली पाहिजे का?
यांनी नुसते धरले तंगडे का लोटलेवर, धरले तंगडे का लोटलेवर.
नाही, आपण अशी नाही करत, माझी मालिश करायची पद्धतच अशी.
हा
तू फुकट नाही का पैसे घेतो ना मग मी फुकट करतो.
हा, मी पैसे घेऊनच करतो. हा का?
हा फुकट माही तंगडे इडं अटकून द्या तुम्ही.
तुम्ही माझ्या करायपुरती करत आहे.
ए बाय ग.
मी माझ्या बाईला ना असं आरामच पडला पाहिजे असं करायला.
बरं आता वर का नाही झालं असेल ना
हा.
तेल टाकावं लागेल ना, पण मग
आतमध्ये
तेल नंतर टाका आता आजच्या दिवस.
तेल टाकायसाठी कपडे काढावं लागतील
यांच्या समोर कुठे तेल टाकी त्या, असंच उरकत राहता.
नाही का?
ए बाई लय गुण आहे हो तुमच्या हाताला.
मी ना तेलाचं करावं लागू राहिलं. मग
इतकं माझ्या जीवाला नुसत्या गुदगुल्यावर सुटल्या.
बा आता गेला वर बासता.
हा कसं आता कसं करीत होते हो तुम्ही?
गाजराबाई सांगा हो. हा,
तिला दुसऱ्या माझा हात लय वाढ लागतो, नवऱ्याचा हात तिला मृतो तो दगडावानी.
ए बाई, ए बाई, ए बाई, हे काय ए बाई,
अहो मग पाहिलं का किती किती माझ्यावर राहील पाहिले बाई. करू का वर करू?
कारण
ए बाई, आ आ आ ऐ गो.
तिला तर अशी लय हौस ती,
हम्म?
आ
लय हौस.
हा का?
bye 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 bye,
भाऊ आता बा झालं
का बरं
ए बाय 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 बाय.
माझ्याकडे जाऊ थोडा थोडा होत चाललाय. उद्यापासून नाही आला तरी चालेल.
गाजराबाई आता काय यांना करू बी देईना ना.
मी काय तो हिला दवाखान्यातून जाऊन हिला हिच्या टिंगला टोचून आणतो मी, पण तुम्ही नका ये जाऊ.
अहो यांनी कवाच असं केलं नाही तुम्हाला सांगते. तुम्ही तरी या तांगड्या अशा दाबून धरल्या, यांनी कधीच नाही धरल्या.
नाही,
कायम तांगड्या फाकेल. काय सांगू तुम्हाला.
अहो अशी जवळ करून करावं लागतं, असं जवळ
बाई बाई
संध्याकाळी करीन मी.
तुम्ही बाजूला करता आणि काय त्याच्यामुळे तकलीफ होते.
लय भारी काम केलं बाई, लय
हा बरं.
बरं तर उरका ना,
भारी.
हा गाजराबाई
उरका ना, तुम्ही लिहा ना.
अं?
जाऊ दे आता, उद्या आता हे नसले का मला बोलव.
अरे बाबा लांबून तरी बोल ना, बोलता लांबून बोल ना.
मग मग
हायला हा ते विसरूनच गेलो, मला वाटलं चालूच आहे.
ए कुठे याव दे उठ.
बाय बाय.
डुकर त्या डुकरी गेला.
आले तेल आणलं पण तेलाचं कामच नाही पडू दिलं तुम्ही.
ए बाई.
हं?
लावणी नको बाबा आता.
हं?
तो उद्या बिल घेऊन.
उभ्या बी करून देऊ का आता थोडीशी?
आताशी जीव हा ते काय मोडी त्याला ते.
हा हा, ते पुन्हा म्हणशील ते मागून करून राहिले.
नाही नाही.
ते माग किती दाबा पण मोर नको हात येऊ दे.
ए बाई. आ.
हा.
मोर हात नको येऊ दे, मला लक्ष आहे ना.
ते का तोडून नेणार आहे का? ए बाई.
बरं एकदाच काच करायला नाही का तुम्ही?
हो, कस काय कच काय द्या.
ए बाई ग.
हा.
असं नाही काय म्हणते, असं करते.
हा.
आ. ए बाई ग.
अगदम धर ना. हात मागे, हात मागे, हात मागे, हात मागे.
आ.
काय रे? हो गाजराबाई, जाऊ दे, मी आहे ना आज करीतच नाही, तुमची मालिशच करीत नाही.
अहो हा मरीचा वाटा असाच तुम्हाला सांगते.
पैसे द्या.
काय ते पैसे?
पैसे होते.
हा का, बरं बरं, येतो मग. बरं वाटलं ना आता?
हा, मी तुम्हाला फोन करते.
हे नसले का मला बोला, एकदम भारी करून दे.
हा, आता मी उद्याचं बरोबर पहिलं आहे ना लोकेशन लाविते, मग तुम्हाला फोन कर.
बरे. हा, नाही तर मग बाहेर या शीतल, तिकडे या.
हा हा, डिस्टर्ब नको व्हायला.
तिकडे करून देतो.
हा,
हा.
झाली का मोकळे?
लय जीवाला बरं वाटलं. हे.
माझ्या नाही बरं वाटत का?
हा, अहो तुम्ही कवा अशी केली माई सेवा? हा.
तुला संध्याकाळी दाखवतात.
नाही नाही, मी तेच म्हणते, तुम्ही कवा केली माई अशी सेवा?
त्यानं कपडे
धरल्या तांगड्या का दिल्यावर गाळ्यात अटकून तुम्हाला काहीतरी येतं. आणि तुमच्या पायी या थराला गोष्टी आल्या, पार कांबराचा नंबर झालाय, गॅप पडलाय, तरी तुमचे कार्यक्रम हाटानाच.
तो घ्या भरतो ना संध्याकाळी.
हा, तो तेवढाच उद्योग आहे.
चाल.
मला त्यांना सांगितलंय.
मी काय तो तू मालिश करायचा मला इकडे कळली का मला हाऊस आलती.
मग आता काय करायचं?
चल माग.
अहो येडे बिडे का काय तुम्ही? हा, ए बाई, काय हो?
येड्यावर नको करू, चल.
ए बाई.